ही दृश्य तुम्हाला कदाचित विचलित करू शकतात. हे दृश्य आहे माझ्या निवासस्थानासमोरील. आमच्या कॉलनीतील सर्वांच्या घरी आनंदाने गुण्यागोविंदाने खेळणारे हे छोटेसे श्वानांचे पिल्लू निवांतपणे एका रस्त्यावर बसलेले आहे. परंतु एवढ्यातच एका निर्दयी ॲटो चालकाने जाणीवपूर्वक त्याच्या अंगावरून ॲटो घालून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. या चालकाच्या मनात किती निर्दयिता आहे. मुक्या जीवांबद्दल अमानुषता काय सांगू इच्छिते? मानवता एवढी कठोर झाली आहे का? विचार करा, छोटेसे श्वानाचे पिल्लू बऱ्याच वेळ रस्त्यावर बसलेले असताना त्याच्या अंगावरून थेट बाजूने रस्ता असताना देखील त्याच्या अंगावरून हे ॲटो घालणे पुढील काय संकेत देते? बिचारे हे छोटेसे श्वानाचे पिल्लू अनेक वेळा रस्त्यावर तडफडून अखेर त्याचा मृत्यू झाला. पोलीस स्टेशनच्या परिसरातील हा रस्ता आहे. पोलीस स्टेशनच्या परिसरातील याच रस्त्याने मिसरूड न फुटलेले अल्पवयीन वाहन चालक सर्रासपणे वाहन चालवताना दिसत आहे. म्हणजेच पोलीस प्रशासनाचा धाक संपला आहे का? ही कठोर निष्ठा कधी संपेल? जाणीवपूर्वक या श्वानाच्या पिल्ल्याच्या अंगावरून गाडी घालून त्याला ठार मारणे हे पुढील काय संकेत देत आहे? रस्त्यावर तडफडून बिचारा या श्वानाच्या पिल्ल्याचा मृत्यू झाला, परंतु आता पुढे काय? पोलीस प्रशासनाला विनंती, या ड्रायव्हरच्या आपण मुसक्या आवळाव्या, जेणेकरून पुढील अनर्थ होणार नाहीत.